आम्ही आलो
रॉयल किचन हाऊस मध्ये आले आता मैत्रिणींनो. इथं लागलेला आहे सेल. तर काय लागलाय तुम्हाला मी आधी जर दाखवते. रॉयल किचन हाऊस साडे पस्तीस टक्के मिक्सरवरती डिस्काउंट आहे. नंतर ना कुकर तेवीसशे बासष्ट रुपयाला आहे. शेगडी ती एकोणचाळीसशे नव्वदला आहे. आपण कशा कशा ऑफर आहे ती बघू. बरेच दिवस झालं इथं ऑफर लागलेली, पण मलाच यायला होय ना. तर चला तुम्हाला नंबर पण सांगते मी. तर बारामतीतल्या कुठल्या ताईसाहेब असतील ते एकदा नक्की भेट द्या. रॉयल किचन हाऊस इथं नंबर पण आहे नव्याण्णव पंच्याहत्तर बावीस दहा झिरो पाच, के के पेडा शेजारी कमल बजाज समोर भिगवण रोड बारामती. चला
इथं सगळंच लाईन आहे स्वतःच्या, कुठलं पाहिजे बघा.
मी आले होते कप घ्यायला. हे द्या, हे जरा डिझाईन छान दिसते ना, लाल आहे ती. कितीला आहे ही बॉक्स बघा बरं?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला. मैत्रिणींनो ही जास्त दिवस टिकतं बरं का गं. पाठीमागं नेल तर ते आताशी संपले तर इथं. आणि इकडं अजून काय घ्यायचं आहे? हां, चाळण घ्यायची मला. मी आले मसाल्यासाठी चाळण नेण्यासाठी. तर आपण चाळणी कसल्या आहेत बघू आता. हे एका चाळणीत सगळं होणार मसाल्यासाठी. हे फक्त हे ह्याच्यात टाकायचं ना,
हम्म.
ह्याचं टाकलं हे असं मोठी चाळण. किती साईज आहे त्यात?
चार.
चार आहेत. हे दाखवा, हे हळदीसाठी.
ते हळद हळकुंड जाळ आहे.
हे असं काढावं माझा व्हिडिओ दररोज पप्पा दाखवा.
बरं.
तुम्ही तिथंच जातात, तुम्ही नाही ते दुखणं दाखवताय.
काय <laughs>
असं दाखवा की
चाळण बी दिसली पाहिजे, बाय बी दिसली पाहिजे, जाहिरात करणारी बाय नको दिसाय का?
चाळणवाली दिसली पाहिजे. चाळणवाले लोकांना दाखवू.
हं?
मी आपली माझ्या आडोबर.
हं.
तर मैत्रिणींनो ही अं, अजून घेतली
हां,
ती बारीक आहे सगळ्यात. हा, ती बारीक आहे.
स्पेशल वेगळी घे आणि ही कॉम्बोमध्ये आहे.
हम्म.
चार चाळणी एकत्रच, लहान मोठी मोठी मोठी.
आणि टिकन बी लय दिवस. आता स्पेशल मधल्या दाखवा, स्पेशल मधल्या दाखवा.
स्टेनलेस स्टील आहे ते काय.
खाली एक मोठं आहेत बघ त्यात. ती तिथं खाली तुझ्या पायापाशी त्यांना.
आणि कुठं आली तू?
रिअल काय रॉयल किचन हाऊस मध्ये आले मी.
रॉयल.
हम्म. आणि
नाही नाही, ही ह्या बारक्या कशा आहेत? ही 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 ह्या दोन्हीतल्या मधली थोडी मोठी. मी काही घ्यायचं म्हणलं तरी हिथंच येते रॉयल किचन हाऊस मध्ये, दुसरीकडे जात नाही.
हम्म.
ओळखीचं दुकान आहे आपलं बारामतीतनं. काय घ्यायचं म्हणलं तर इथं येते का भांड्यांमध्ये.
आणि रेट कसं असते?
चांगलं असते तर क्वालिटी पण तशी आहे ना. आता हे किती दिवस टिकणार आहे ना, पैसा क्वालिटीलाच आहे किंवा जाधव साहेब.
रेज स्टीलची ना? बर, रिजनेबल रेटमध्ये का?
चमचे, किचन ट्रॉल्या, सेगडी, त्या कधी येल कॉर्नर कुठं कुठं भेटते का? बऱ्याच साहेबांनी विचारलं होतं माझ्या घरातले, ते इथनं घेतलेले ते.
हो, बघा या जाळ्या कॉर्नर, एल कॉर्नर.
मसाल्यासाठी
वर्धापन दिनाला या बरं का, पंचवीसला रविवारी.
आता सकाळ
त्यावेळेस काढा शूटिंग.
ही घेते मैत्रिणींनो.
कमी पडले.
ही पाठीमागं आलते त्यावेळेस आहे ना, ह्यातलं एक मोठं नेलतं मी, ते आता मला वाटतं मोठ्यातलं संपलंय. ह्यो काही असलं उलताना एक नेलतं आणि ही एक घेतलं. तर ही धरा, लागतंय ती सगळं घ्यावं लागतं. मला वाटतं बाहेर का जाऱ्या पण घ्यावं घ्यावं का, तो लईच मोठा आहे.
काय काय काय
कधी कधी हा तळायला होतो. धरा. ह्या भरण्या वगैरे ज्या आहेत ना माझ्याकडे, त्या इथूनच घेतलेल्या आहेत मी. साईजमध्ये तुम्हाला पाहिजे तसे सगळे आहेत. सामान पण भरपूर असतं, किटल्या वगैरे सगळं, डिसा, काचेचे बाऊल. हे काचेचे बाऊल काय आमच्या टिकणार नाही तर. हे डब्बे. आणि आता तुम्हाला मी ना ही दाखवते, शेगडी दाखवते कुठले आहेत ते. चला
काका त्यांना स्कीमचं सांगा हो. तुमचा फक्त आवाज जाईल त्याच्यात स्कीम दिसला व्हिडिओ मध्ये दिसू द्या.
तर आता हे शेगडी कुकर आहे ना मैत्रिणींनो, कुकर कुठला, मिक्सर कुठला, सगळं सांगते मामा सांगा.
आता हा मिक्सर जो आहे तो प्रेस्टीजचा मिक्सर आहे, ते पस्तीसशे पंच्याण्णवचा आहे.
हम्म
ते आपले डिस्काउंट प्राईस तेवीसशे चाळीस रुपये.
ओके.
आणि प्रेस्टीजचा कुकर आहे पाच लिटरचा, त्याची किंमत आहे एकतीसशे पन्नास रुपये, डिस्काउंट देऊन तेवीसशे साठ रुपये.
हां हां तेवीसशे साठ रुपयाला मैत्रिणींनो बघू शकता.
ही इंडक्शन आहे, प्रेस्टीजचीच इंडक्शन बावीसशे वॅटची आहे.
हम्म हम्म
त्याच्यावर लोखंड चालणार, ॲल्युमिनियमचा तवा चालणार, स्टील चालणार, सगळं सगळ्या बा सगळ्या वस्तू चालणार, कुठलाही भांडं ठेवलं तरी चालणार.
सगळं हां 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 हां
हे बावीसशे वॅटचे बेचाळीसशे पंच्याहत्तरचे, तर हे एकोणतीसशे नव्वद रुपयाला आपण सेल करतो.
हम्म मग ह्याच्यावर भांडी नाही तर
भांडे नाही, फक्त इंडक्शन.
एकोणतीसशे नव्वद रुपयाला मैत्रिणींनो हे बसतं. ह्याच्यावर स्टील, लोखंड, ॲल्युमिनियम म्हणजे चपात्या पण होऊ शकतात आपल्या तव्यावरती.
हा, सगळं सगळं होऊ शकतं.
तीन हजाराला बसतंय हे. आणि शेगडी
शेगडी ही पाच हजार सहाशे पंच्याण्णवची प्रेस्टीजचीच आहे, पण ती तीन हजार नऊशे नव्वद रुपयाला बसते.
हां तीन हजार नऊशे नव्वद म्हणजे ही चार हजार रुपयाला ही आपल्याला शेगडी बसते. एकदा नक्की तुम्ही भेट द्या. आणि मिक्सर पण बघू शकता. भांडी दाखवा बरं. हो, आणि मला एक भांडं न्यायचं आहे हो मामा, ह्यातलं एक द्या आणि ह्यातलं एक द्या, म्हणजे दुसरी सुट्टी भांडी.
ठीक. आता हे मिक्सर बरोबर तीन भांडी येतात,
ते उघडून दाखवा, खोलून खोलून दाखवा की एक भांडं.
एक खोलून दाखवतो.
हां, बॅटरी उतरली माझी, राहिली मैत्रिणीनं तीन टक्के.
हे असं छोटंसं
मोबाईल कधी स्विच ऑफ होऊ शकतो. तर हा मिक्सर आहे, कंपनी बघू शकता.
हे आहे,
हां
दोन जारला हँडल आहे त्याला.
हो, छान आहे. छोट्याशा जागेमध्ये किचनमध्ये बसू शकतो. बारामतीच्या किंवा बारामतीच्या जवळच्या आसपासच्या माझ्या ताईसाहेब असते ना, त्यांनी एकदा नक्की भेट द्या. इथं मी घेतलं मिक्सरचं भांडं. मिक्सरची तर भांडी मोडून मोडून पराक किचन भरलंय आमचं. नंतर ना इथं चाळणी घेतल्या, कपाचं सेट सेट घेतलं. ही झारे अजून एक घेतलाय, हा घेतलाय मला तळण्यासाठीच घरी, पण ह्याला आता पिवळं झरत करते ना बाया.
घरात वापरती कारखान्यात वापर.
बरं ठीक आहे. आणि ही घेतली बा हळदीसाठी हे घेतले चाळणी.
हां, घरचे.
ह्यातमध्ये अजून एक डबलची चाळण घेतली आहे, ते तुम्हाला दाखवली तसं एक चाळण चार रुपये त्याचं होते आणि ही कप घेतले ते. तर माझं पैसे किती झालं बघा.
लिव्हरपूलचा.
काय प्राईज आहे ह्याची? सोळा सोळा चारशे.
सोळा चारशे नव्वद सोळा पाचशे.
आपल्याला बॉक्समध्ये नाही ना काढता, काय दाखवता?
हां,
काढ
आता त्यांच्या घरचे त्यांच्या ब्रदरने पण हाच नेला आहे.
हम्म.
यात जे आहे ना ठीक आहे, तसं काही
काढा बरं दाखव.
त्याच्यापेक्षा वेगळं काय आहे? वीस हजार लिटर पाणी झाल्यानंतर मग सर्व्हिस करावं लागतं.
तोवर नाही ह्याला
हम्म.
काय पडलं का?
द्या. कलर बिलर मस्त आहे एकदम.
त्यात अजून दुसरा कलर चांगला कलर आहे.
हां, तर आता दीदीला आणि गणेशला आमच्या रोज फिल्टरचं म्हणजे ज्या रोज सकाळचं उठलं की आणायला जावं लागायचं रोज, आता जावं लागायचं नाही आणायला.
पेट्रोलचं दहा रुपये चार तीस रुपये.
येस हां चला.
ते वाचलं ना.
पंचवीसला या सगळ्यांना पण सांगा तुमचं.
वर्षाला सात हजाराचं पाणी लागतंय वर्षाला.
आणि पंचवीस तारखेला वर्धापन दिवस आहे, नक्की या सगळेजण.
आम्ही हिशेब केला.
पंचवीस तारखेला आहे ना येईन, ह्या पंचवीस तारखेला वर्धापन दिवस आहे, तर या सगळेजण.
कुठेही आपण पत्ता सांग.
आ हे काय दाखवलंय की रॉयल किचन हाऊस
बेगवाल रोड सांग, अमरदीप हॉटेलच्या जवळ सांग, मोठी कोण सांग ना.
सांगितलंय त्यांना मी. आता वाजले त्याच्या बरोबर साडेआठ आणि इथं देवबाप्पाला घेतले हार. सगळ्यात शेवटी मैत्रिणींनो येत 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 सगळी कामं उरकत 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 मग इथं आले. आता घेतले हार आणि इथं घेतले ते तुम्हाला लावायला गजरे दिसत का? आणि ही देवाची थाळ. आता निघाले घराकडे. आता काय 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 घेतलंय ते सगळं तुम्हाला दाखवलं मी व्हिडिओमध्ये. फिल्टर घेतला कारण का पाण्याचा फिल्टर नाहीये आणि तो जो होता ना तो रवी भाऊचा न्यांचा होता, पण ती काय झालं चालतच नव्हता नीट, त्यांनी चालत नाही म्हणून त्यांनी दुसरा आणला होता आणि मग तात्पुरता आम्ही तोच ठेवला होता. तर छानपैकी घेतला. कप घेतले कारण का पाहुणा रावळा आल्यावरती कपच नव्हता. तर जी पाहुणा घरी येते त्यांना माहिती ताईंकडून एकदा सगळं कप फुटलं, ते कपाचं खाली पडलं त्यामुळं म्हणून घेतले. लागणारे सगळ्या वस्तू घेतल्या. असंच हळूहळू हळूहळू सगळं चाललंय, एक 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 एक. कारण का थेंब थेंब तळ्यासाठी परपंच असंच करायचं असतो मैत्रिणींना, एकदम कुठं येणार आहे आपल्याला सांगा तुम्ही.
दाजी गेलेत नारळ पाणी प्यायला, तोपर्यंत म्हणलं आपण तिथं थांबावं. तिकडे गेले ते इथं. आता लेकरं घरी वाट बघत बसले असते आणि खायला नाही काय घेतलं त्यांना. घरी लय खायलाय, राजूदादांनी आणलेलं इतकं खायलाय ना पोरांना, ती संपवू दे आधी घर. गाडी वाटेवरच लावली. काय होतं माहितीये का, काम करायचं आणि आपली स्वप्न ना सगळी पूर्ण करायची. काम करायचं, पळायचं, रात्रंदिवस पळायचं आणि एक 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 सगळी स्वप्न पूर्ण करायची. कोणी काय म्हणताय त्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपलं ध्येय काय ना, ह्या ध्येयापर्यंत ध्येय गाठायचं आपलं. कारण का कसं राहतं, आपलं मन भरकटलं ना तर मग सगळं सगळं काही सुद्धा शक्य नाही. कारण का हे दिवस येण्यासाठीच ना खूप वाईट दिवस बघितले तर त्यांना आता कुठेतरी मला आम्हाला चांगले दिवस आले तर मग चांगल्या दिवसामध्ये मला सांगा, आपण जर असं खचून जायचं मला तर कसं व्हायचं? नाहीच का नाही? तुम्ही तर सगळ्यांनी बघितलं ना, एक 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 गोष्ट कशी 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 उभा करतोय, कसं कसं घेतोय. <laughs> भारी वाटतं, पण मला लय आनंद वाटतो. ह्या गोष्टी तुम्हाला मी का शेअर करते, कारण का तुम्हीच आहे माझं, म्हणून. असू द्या माझ्या भावांना बहिणींना, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद परत एकदा. तुमच्या सगळ्यांसाठी, तुम्हाला सगळ्यांना तुमच्या अक्काकडून धन्यवाद. बसते आतमध्ये आता. आय दाजी आलं, आणलं दाजींनी नारळ पाणी पिऊन आलं. मला नाही आणलं नारळ पाणी दाजीने.
खोबरं आणलं ना तुला?
दाजी हे तर गुत्त ना दालबाडात फुल पडले, त्याच्यामुळे दाजी मला खोबरं घेऊन आलं. नारळ पाणी गेल्यावर ताजी नाही व्हायची मी अजून मैत्रिणींनो, काय करतो.
खा खा जीवाला खा.
हम्म इथं दाजीचं काय झालंय, इथं दाडाच्या दोन्ही मध्ये ना होल पडलंय आणि ते नारळ जसं गुतन करायचं तसं दाजी घरी घेऊन येतं तिथं.
<laughs> गॅप पडला.
चला शुभरात्री. ह्या गोष्टीवरती आता बघू घरी गेल्या पोरं काय म्हणतात इथं. की आली
गुलाबी साडी आणि लाल गुलाबी.
त्याला पण दि ग फालुदा प्यायला. काकी आली. कुठं गेलती काकी? कुठं गेलती? कुठं फिराय गेलती? सगळ्यांना सांग ये इकडं.
तुम्ही आला खाऊन?
हा मी पिली. कुठं गेलती?
तिने तो कोणाला आणलं?
मम्मीला म्हणा वाटे दी, मला फालुदा प्यायचा आहे. हा आणलाय तुला आईस्क्रीम आणली, आईस्क्रीम आणली. जा हार घरात ठेव, ये घेऊन. दाखव कुठं भाजलंय, दाखव कुठं भाजलंय तुला,
ग ग ग ग ग.
Bye bye.
दाखव
चला.
दाखव.
वाटले.
तुला तवा कोणी धरायला सांगितला होता? कोणी सांगितलं होतं तवा धरायला? पी ते अजून दे की. अरे काय तो पी तू, तो
अगं पेत नाही का? मागच्या मागच्या वारीला पेली. काय करायचं तुला?
पी तू.
ही कशात हम्म? कशात?
दे अजून.
ठीक आहे.
पितो का? छान लागतंय का?
अजून
दे. ह्यात वतकी अरे तू प्यायच्या आधी. हां दे. अगर दे की.
अरे बस की मला, मी काय एवढं.
<laughs> तात्यांना देऊन ये एकदा. समोरला तात्याला अर्धा अर्धा दे.
हा.
आणि तुला ग, तुझं काय? तुला काय द्यायचं का खायला?
त्या तू पिऊन बसल्यात मॅडम.
बाई कसली पांढरी शिपत हाय माझी लक्ष्मी.
पप्पा म्हणला असता पोरगीनी एक दिवस पुसले.